नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपुलकी चॅरिटेबल ट्रस्ट नांदेड यांनी अनुसुया राघोजी जाधव स्मृती साहित्य पुरस्कार आयोजित केलेले आहेत. हे यांचं दुसरं वर्ष आहे. पुरस्काराचं स्वरूप काय आहे तर रुपये पाच हजार रोख, मानपत्र आणि सन्मानचिन्ह हे यांच्या पुरस्काराचं स्वरूप आहे. कोणत्या कालावधीतले पुस्तकं हवे त्यांना तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेले साहित्यकृती हव्या आहेत. कोणत्या साहित्यकृती हव्या आहेत तर कविता संग्रह, कथासंग्रह, kadambari आणि बालसाहित्य असे चार प्रकार आहेत. कविता संग्रह, कथासंग्रह, kadambari आणि बालसाहित्य हे चार प्रकार आहेत. यापैकी आपलं साहित्य काही प्रकार साहित्यकृती प्रकाशित झाली असेल मागच्या कॅलेंडर वर्षात तर आपण यांना पाठवू शकतो. आणि या चार प्रकारातल्या म्हणजे कविता संग्रह, कथासंग्रह, kadambari आणि बालसाहित्य यातून निवडलेल्या एका साहित्यकृतीला हा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. उर्वरित तीन साहित्य प्रकारातून निवडलेल्या प्रत्येक प्रकारातील एका साहित्यकृतीला विशेष सन्मान करण्यात येणार आहे. त्यासाठी साहित्यिक प्रकाशक यांनी पुरस्कारासाठी आपली प्रवेशिका पाठवायची आहे. म्हणजे अर्थ असा आहे की कविता संग्रह, कथासंग्रह, kadambari आणि बालसाहित्य यामधून ते एक साहित्यकृती निवडतील आणि त्यांना हा पुरस्कार देतील आणि जे उरलेले तीन आहे त्यातल्या प्रत्येक प्रकारातल्या एका साहित्यकृतीला विशेष सन्मान करण्यात येणार आहे. म्हणजे आपल्याला चारच प्रकारच्या साहित्यकृतीसाठी आपण आपले पुस्तकं पाठवू शकतो. ग्रंथाच्या आता नियम आणि अटी काय आहेत ते ऐकून घ्या. ग्रंथाच्या दोन प्रती खालील पत्त्यावर म्हणजे त्यांनी जो पत्ता दिला आहे त्यावर पाठवायच्या आहेत. साहित्यकृतीची पहिलीच आवृत्ती आपल्याला पाठवायची आहे आणि तसं शपथपत्र आपल्याला जोडायचं आहे. प्रवेशिकेत आपलं पूर्ण नाव, पासपोर्ट फोटो, पत्ता, भ्रमणध्वनी, ग्रंथाचं नाव, पृष्ठसंख्या, किंमत व प्रकाशकाचं नाव वगैरे नमूद करायचं आहे.
परीक्षणाचे सर्व हक्क संयोजकाकडे राखीव असतील. तर हे त्यांचे त्यांचे नियम आणि अटी आहेत. तर आपल्याला दोन प्रती पाठवायच्या आहेत आपल्या पुस्तकाच्या आणि त्या पहिल्याच आवृत्तीच्या दोन प्रती आपल्याला, म्हणजे मागच्या वर्षी जर आपलं पुस्तक प्रकाशित झालं असेल, जे आता साहित्य प्रकार सांगितले त्यापैकी, त्याची जर पहिली आवृत्ती आपली मागच्या वर्षी निघाली असेल तर आपल्याला ती पाठवायची आहे दोन प्रतींमध्ये आणि ती पहिली आवृत्ती आहे असं शपथपत्र देखील त्यासोबत जोडायचं आहे. प्रवेशिकेत काय काय लिहायचं आहे तर पूर्ण नाव, पासपोर्ट फोटो, पत्ता, भ्रमणध्वनी, ग्रंथाचं नाव, पृष्ठसंख्या, किंमत व प्रकाशकाचं नाव वगैरे वगैरे असं नमूद करायचं आहे. आणि परीक्षणाचे सर्व हक्क संयोजकाकडे राखीव असतील. साहित्य कुठे पाठवायचं आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत या साहित्यकृती तर दहा मे दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपले पुस्तकं जे आहेत ते या पुरस्कारासाठी पाठवायचे आहेत. तर संपर्क क्रमांक देखील आपण दिलेले आहेत व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर काही शंका असतील किंवा प्रश्न असतील, अजून काही माहिती हवी असेल तर आपण या नंबरवर कॉल करून विचारू शकतो. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नमस्कार.